रंगमंचाकडे यायच्या.
तर मित्रो, अशा प्रकारे
कोळेवाडी गावचे सरपंच
भव्य दिव्य चिखल नांगरणी स्पर्धा दोन हजार चोवीस केळवली या ठिकाणी संपन्न होते.
अभि सावंत कृपया रंगमंचाकडे यायचं आहे.
आणि बघा मित्रो, एक जबरदस्त बैलजोडी हरण्या.
पोलीस पाटील शरद सावंत.
या ठिकाणी मानाची जोडी शेतात गेली बघा. डावीकडे निघाला केळवली गावातल्या अनेक बारीक सारीक बैलांना शिकवणारा या केळवलीतल्या शाळेतला हेडमास्टर हरण्या आणि उजवीकडे निघाला त्याच्या जोडीनं डौलानं सर्जा. हरण्याने सर्जा या गावातले नामांकित अशी घ्या नामांकित जोडी मैदानावर या ठिकाणी जाते. चला दोन नंबरची जोडी पुढे घ्या. दोन नंबर दोन नंबर जोडीवाले जोडी पुढे घ्या.
बैलांना मित्रो मैदान दाखवू.
एस आर पी मोरडे दोन नंबरची जोडी पुढे येऊ द्या, कारण एक नंबर मध्ये या जोडीतलाच बैल पळणार आहे, त्यांना पुढे आपण वेळ देणार आहोत.
आणि बैलजोडीच्या पाठीमागून मित्र बघा, जबरदस्त अशी वेगवान जोडी आहे मित्र ही.
दोन नंबरची जोडी घ्या पुढे.
मानाची जोडी मुकेश दादा भालेकरांचा हरण्या आणि माजलकरांचा सर्जा.
ए चला आता पुण्यातले सगळे बाजूला. वाजले जोडी सुटली. सुंदर अशी वेगाची जोडी जाते. एक नंबरची जोडी आहे, यजमान जोडी आहे. बघूया काय होतं. सुंदर अशी जोडी फिरली बघा. तिकडचा बाहेरचा बैल कमी पडतोय. घे जोरात. आता शंभर वेळा विचार करून मग झिरो झिरो चौदा.
चौदा अठ्ठावन्न चौदा अठ्ठावन्न हळेकरांचा महाराज आणि हरण्या.
हो महाराज, अतिशय सुंदर जोडी गेली. बघूया काय करते या ठिकाणी. सुंदर असं परताल मात्र थोडा उशिरा होतोय, पण येऊ दे येऊ दे जोरात येऊ दे. गती खूप कमी झाली.
सोळा चौतीस.
पाच नंबरची जोडी नंद्या आणि मथुरची जोडी या ठिकाणी सुंदर जोडी पळते बघा. जोडी पाहा. कार्यकर्ते झेंडा उभा करा.
पिंट्या आणि सोन्या लांजा कोटवरून आली जोडी.
शिट्टी वाजली, जोडी सुटली.
जोडी बाद. पाडगावकरांचा सोन्या आणि पांडू आला मैदानात. जाकी अनिकेत गोपाळ.
सुंदर अशी जोडी सुटली बघा. पाडगाव देवरूख मधला आलेली जोडी आहे. अतिशय सुंदर जोडी पळते. अतिशय देखण्या एवढ्या. चल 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 वडे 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 वडे.
तेरा सत्त्याण्णव.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. उजव्या बाजूला थोडीशी बाहेरनं बाहेरनं जोडी पळते. रुपेश चिंचळकर नामांकित ड्रायव्हर आहे. बैल मात्र पळायच्या बेतात काही दिसत नाही. खूपच मंद गतीने पळालेली जोडी. रुपया दादा प्रयत्न करतोय पण बैल पळत नाही. या मैदानात
सोन्या आणि पावरला मैदानात. सोन्या आणि पावर
शिट्टी वाजली, जोडी सुटली. मार्लेश्वर करांचा सोन्या आणि पावर पळतोय. ही सुद्धा जोडी पाच.
जोडी बाद मित्रो.
चला अकरा नंबर निलेश पवार केळवली.
निलेश पाव पावसकर सॉरी निलेश पवार केळवलीकरांचा टिक्क्या आणि हौशा.
हा बघ हा बघ, यानं बैल सोडला जात नाही.
मित्रो, जोडीची सुट्टी करायला आला.
ए चौघे जण कोपऱ्यात जाऊ दे टिक्या. चल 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 बाल्या बाल्या. पाली गती वाढायला पाहिजे, पाली गती वाढव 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 वाढव. चल टिक्याला घे. आला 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 टिक्या आला टिक्या आला. शाबास शाबास. चौऱ्याऐंशी.
अठरा चौऱ्याऐंशी.
चला बघूया काय करतोय. संजय सोन्याची जोडी आहे. गुलाल किंग विहान जाधव ही जोडी पळवतोय. अतिशय तावाचा ड्रायव्हर आहे, बैल वाढायला पाहिजे. चल घे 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 आत घे. काय झाला, बैल मात्र चोंदल्यासारखा झालाय. विहान बघा काय प्रयत्न करतोय, सुंदर प्रयत्न आहे. चला जोडी नंबर चौदा भैरी भवानी प्रसन्न काय झालं, बैल बाहेरचा बैल असा कावरा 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 काय करतो.
एकोणीस सत्याहत्तर.
आणि ते चल वाढव पुढे. बाहेरचा बैल पळायचाच नाही म्हणतो. बस झाला खेळ खलास. अनिकेत पण दमला आणि बैल पण दमला. आता गेलायस तर ये मैदान तरी पुरा कर. येऊ दे, येताना बघ येते काय जोरात. आला आला, येताना मात्र गती घेतला पण जाताना त्याचं शेप गोल झालं. वीस एक्केचाळीस.
सव्वीस एक्केचाळीस. सोने आणि चाने आला मैदानात गावठी गटामध्ये.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आपला बैल तावावर आहे पण बाहेरचा असा काय करतोय. अतिशय सुंदर जोडी पळते बघा. बघूया परतान झाला, जोडी आली घासून घासून बाहेर बाहेर जाते. आला
सोळा सहासष्ट. स्वयंभूगृह पाटगावकरांचा बाल्या आणि भुत्या.
जबरदस्त वेगाची जोडी आहे. सुंदर जोडी सुटले. झेंडा सांभाळ, झेंडा. जोडी बघा काय वेग आहे बघा. एक झेंडा वटला असताना तरी जोडी दहा अकरा सेकंदात आली असती.
जोडी बाद. सुंदर अशी जोडी लारा आणि सर्जा.
नेहमी गुलालात राहणारी जोडी आहे. सुट्टी करायला स्वतः सावंतराव. अतिशय सुंदर या ठिकाणी सुट्टी झाली. बघूया जोडी काय करते. जोडी बाद.
मित्र, जोडी झेंडा लागल्यामुळे बाद. जबरदस्त वेगवान जोडी होती.
सुट्टी वाजली, जोडी सुटली.
बाली महाडिकेरांचा पोपट आणि सुट्टीसाठी आला मुकेश दादा भालेकर, हेडमास्टर बैलाचे मालक. जोडीचं नाव पोपट आणि पांडू. सुट्टी झाली आणि पोप. ही जोडी आहे विष्णू जोडी लांजा इकडची, चंद्र आणि मुरली. ह्या जोडीची सुट्टीचा खास मित्र जो चंदर आहे तो बैल बसतो आणि बैल बसल्यावरती जबरदस्त असा वेग धरून मित्र गुलाल करतो. जबरदस्त वेग चंद्र आणि मुरली. कशा प्रकारे मित्र बघा बैलाचं खासियत आहे.
चंदर आणि मुरलीची जोडी जबरदस्त वेगाची जोडी आहे. बघूया काय करतो बंटी दादा.
जोडी पळवतोय. चल घे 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 चंदर घे. आला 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 चंदर आणि मुरलीचा साज आला. सुंदर असा
पंधरा पंचवीस.
झेंडा पकड, झेंडा पकड. दुर्दैवानं जोडी पाहा. अनिकेत गोपाळ.
रामू आणि सोनिया, सॉरी शंभू आणि सोन्या. ड्रायव्हर आहे अनिकेत गोपाळ.
सुट्टी वाजली, जाऊ दे जोरात. सुंदर जोडी पळते बघा. आपला बैल तालावर आहे, बाहेरचा असं काय करतोय? घे बाहेरचा लाभ घे, बाहेरचा लाभ घे. बैल फिरायला बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. आठ गटातली जोडी आहे, गावठी गटातलं सुंदर पळते. सोळा अठ्याहत्तर.
सोळा अठ्ठ्याहत्तर.
बाबूदादा गोपाळ काय झालं? अरे अरे अरे, जोडी पाहा. एक
वाडा विसराटचा पांड्या आणि हरण्या.
जबरदस्त वेगाची जोडी आहे. मुन्ना गुरव जोडी पळवतोय. अरे घे, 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 घे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. एकोणसाठ एकोणसाठ.
चौदा चौदा एकोणसाठ.
काय झालं? टोपी काढून ठेवू. आवाज कोस लागणार आहे. गेला झेंड्यात जोडी बाद. ओ बबल्या! चल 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 चल. अनिकेत गोपाळच्या हातात या ठिकाणी बैल दिले. झिंगू दादा, झिंगू दादा छकडा पळवतो. नांगरामध्ये अनिकेतवर विश्वास दाखवलाय. आला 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 बबले आणि साहेबे आला. सुंदर जोडी पळते. एवढे दादा अनिकेत दादा जर ड्रायव्हरनी घड्याळ सुट्टी वाजली, जोडी सुटली.
सोळा सव्वीस.
काय झालं? गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जोडी बाद.
जोडी बाद.
हे राजा! चल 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 चल. सुंदर जोडी पळते बघा, अतिशय सुंदर जोडी पळते. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. काय झालं? वाढ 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 वाढ. येऊ दे जरा, येऊ दे जरा. आला आला. जबरदस्त आहे जोडी, जबरदस्त आहे, अतिशय सुंदर. तेवीस एकोणपन्नास.
तेवीस एकोणपन्नास.
सुंदर अशी जोडी आहे. बघूया त्या ठिकाणी पुढे. हो जोडी बाद.
जोडी बाद मित्रो.
हे बकासूर, बकासूर आणि पठाण पळतोय नाणीजवाल्यांचा. कुठे जातोय? जोडी बाद. चला राजेंद्र भातडे जोडी नंबर एकतीस. राजेंद्र भातडे जोडी नंबर एकतीस या खाली. अवघ्या जोरात अतिशय सुंदर जोडी पळाली बघा. डावीकडे पळतोय बादल, उजवीकडे पळतोय जादू आणि जोडीचा ड्रायव्हर आहे सुट्टू गोपाळ. आला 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 जादू आला, जादू आला.
तेरा सेकंद पंचेचाळीस पॉईंट.
अतिशय सुंदर अशी जोडी पळाली. जाऊ दे जरा. अरे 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 अरे.
जोडी ची सुट्टी झाली.
हे राजा! काय झालं? ओंकार घाणेकर जोडी पळवतोय. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. पुढे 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 पुढे.
बाहेरचा बैल जड झाल्यासारखा झाला. वाढव वाढव वाढव. ड्रायव्हरनं टेक्निक वापरला, बाद होता होता जोडी वाचवली.
अठरा अडुसष्ट. मित्रो मैदानात आला जे जे. जबरदस्त एक आगळं आणि वेगळ्या जातीचं जनावर आहे मित्रो.
किती नंबर जोडी आहे? पस्तीस वाले पास करायचे काय?
खूप सुंदर असं जनावर आपल्याला पाहायला मिळतंय जे जे.
हा ठीक आहे, या तुम्ही पटापट तयार राहा. बैलाला थाप एवढी पडली की बैलानं अंग मारला नाही आणि जागेवर ठेवला. जाऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव, गती वाढव गती वाढव. येऊ दे पटकन, येऊ दे, वेळ काढू नको. चल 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 चल. बैल पळायला पाहिजे, बैल पळायला पाहिजे. राजा आणि बबलू पळतोय. एक म्हातारा एक चोवीस ब्याण्णव.
चोवीस ब्याण्णव.
वाजले जोडी सुटली. सुंदर अशी जोडी आहे. आई विठलाई प्रसन्न नाणेशकरांचा सुंदर आणि पांडू जोडी बा जोडी बा. जावई रे बैल याला जरा पुढे घे, उजव्या बाजूला पुढे.
बाहेरच्या बाहेर सुट्टी करण्यासाठी जावई आलेत. सुंदर असे
हा, जर तुमची जोडी गुलालात राहिली ना तर माझ्याकडनं तुम्हाला दोनशे रुपये. गुलालात जोडी राहिली तर आता डिक्लेअर करतो. बैल सुट्टी करायला आहे.
जावई
सोड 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 सोड. अरे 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 अरे, काय हो ड्रायव्हर जबरदस्त पळाला. अरे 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 अरे, बैल झेंड्याकडे जोडी बा.
त्याची बेताश वेगाची जोडी मित्र आली. निशान आणि पिंट्या जाकीची भूमिका पार पाडणार आहे अवधूत दादा लांजावाला.
बळीचा जबरदस्त वेगाची जोडी आहे. बघूया गती आलं पाहिजे. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. काय झालं पाहिजे? झेंड्याजवळ घुसमटतो कशाला? घे बाहेरच्या बाजूला, घे बाहेरच्या बाजूला, घे. करताना वर वेळ गेला पण मात्र नंतर गती गावली. बराच पुढे गेला.
अठरा अकरा.
तिचं नाव घेतलेलं आहे, बघूया. अरे अरे काय होणार? जाऊ दे जरा. बंटी शिंदे ड्रायव्हर आहे. बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. पाच ते सहा सेकंद.
चौदा तेहतीस.
सुंदर जोडी पळवली. सुंदर जोडी पळते बघा, अतिशय सुंदर जर्सी बैल आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. येणार येणार, झेंडा पकड. अरे अरे, हा ड्रायव्हर याला निघाला. झेंडा पुढचा एक शिल्लक ठेवूनच त्याला बाहेरच्या मैदानात धरावा लागला. चांगली वापर पळत होती. सुंदर आणि पक्षा पळतोय. बघूया आणि
<laughs>
बाळा आणि चंदरची जोडी आता मात्र बऱ्याच वेळानं सुटली. आणि परतान झालं सुद्धा. वाढे, वाढे, वाढे. आला, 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 येऊ दे जरा. चौदा एकसष्ट.
चौदा एकसष्ट.